कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत सध्या भटक्या कुत्र्यांचं प्रमाण हे वाढलेलं पाहायला मिळतंय. दापोली मंडणगड मार्गावरील खोंडा परिसरातील जाहिद कॉम्प्लेक्स, फातिमा कॉम्प्लेक्समध्ये सध्या मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. या भटक्या कुत्र्यांनी ग्रामस्थ मात्र त्रस्त झाले आहेत. त्यामुळे या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवरती नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. 2 दिवसापूर्वी जाहिद कॉम्प्लेक्समधील एका 4 वर्षीय मुलीला कुत्र्यानं गंभीर जखमी केल्यानं पालकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दापोलीतील महिलांनी दापोली तहसीलदार कार्यालय आणि नगरपंचायत यांना उन्हाळ कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा याकरता निवेदन दिलेलं आहे.
ते चिकनची दुकान आहेत ना जेवढी दापोलीमध्ये, एक मिनिट, किसने बरोबर, तो जेवढी पण दुकान आहेत ते तुम्ही किती वाजता कलेक्शन करता कचरा? किती बजे कलेक्शन करते कचरा? जो चिकनचे स्किन आहेत ना, 6:30 वाजता किंवा 7 वाजता. त्याच्यानंतरचा जो बिझनेस होतो त्यांचा, ते सर्व ते कोंड्याच्या परिसरात टाकतात ते लोक. आणि मुद्दा तो आहे, त्या स्किनच्या मुळे ते एकामेकाला चावतात आणि त्यांचं ते एकदम सफिशियंट त्यांना व्हायरल इन्फेक्शन होतो आणि मग लोकांना त्रास होतोय त्याच्यामुळे. पहिले ते चिकनवाल्यांचं, पहिले मी बोलतोय ना, चिकनवाल्यांचा जो रोडवर आहे ना जेवढे पण, ते संध्याकाळी तिथे टाकतात चिकन. ते जिथे गाड्या लागतात ना तुमची ती स्वच्छ हे बाथरूम, तिथे टाकतात. त्याच्यामुळे ते कुत्रे विसरलेले आहेत.
जाहिद कॉम्प्लेक्समध्ये भटक्या कुत्र्यांच्या टोळीनं शहरामध्ये अक्षरशः उच्छाद मांडलाय. मागील काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांची संख्या ही वाढलेली पाहायला मिळतीये. माजी नगराध्यक्ष परवीन शेख यांनी या उन्हाळ कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
परवीन शेख. आज आम्ही सर्व दापोली नगरवासियांनी तहसीलदार मॅडमना निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. दापोलीमध्ये कुत्र्यांचा खूप उच्छाद मांडलेला आहे आणि बऱ्याचशा नागरिकांना त्या कुत्र्यांमुळे भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. काही दिवसापूर्वी एका मुलीला जाहिद कॉम्प्लेक्सच्या कुत्र्यांनी अक्षरशः काढून त्याचं मेंदू दिसेल एवढी परिस्थिती गंभीर झालेली आहे आणि त्या मुलीची परिस्थिती खरंच खूप गंभीर आहे. आणि आज प्रत्येक नागरिकांना दापोलीमधील घराबाहेर पडण्यापूर्वी खूप विचार करावा लागत आहे, कारण ते गेलेच ते सुखरूप येत आहेत की नाही अशी स्थिती झालेली आहे. आणि दापोलीमध्ये उन्हाळ माकडांचा पण खूप हे झाले, उच्छाद मांडलेला आहे. दापोलीमध्ये कुत्र्यांमुळे आणि माकडांमुळे खूप भयभीत झालेली जनता आहे. मी सर्व समस्त दापोलीवासीयांकडून यांना विनंती करते. आज आम्ही तहसीलदारमध्ये निवेदन दिलेलं आहे, प्रशासन नगरपंचायतकडे पण निवेदन दिलेलं आहे. लोकांनी लवकरात लवकर त्या त्या विषयावर तातडीने उपाययोजना न केल्यास आम्ही रास्ता रोको आंदोलनचे हे जाहीर केलेलं आहे. आणि मी आशा बाळगते की नगरपंचायत प्रशासन आणि तहसीलदार ह्यावर लवकरात लवकर काही उपाययोजना करते. आशा बाळगून मी आज सर्व महिलावासियांकडनं दापोलीचे जनतेकडून नगरपंचायतला विनंती दिलेली आहे. जर त्यांनी त्यांचा आम्ही निषेध करतो की प्रशासन यावर तातडीने कारवाई करेल नाही करेल ही आम्हाला भीती वाटत आहे. तरी आम्ही 8 दिवसाचा त्यांना वेळ देतात, त्याच्यात त्यांनी ते काम नाही केले ते आम्ही आमची स्टाईलने आंदोलन करून दाखवू.
मी कुरुपकर, जाहिद कॉम्प्लेक्स सहकारी गृहनिर्माण संस्थेचा अध्यक्ष त्यांचे बोलत आहे. मी जाहिद कॉम्प्लेक्स इमारतीमध्ये राहतो. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान इथे भटक्या कुत्र्याचा उच्छाद मांडला होता. त्या दिवशी आमच्या इमारतीमधील एक 4 वर्षाची मुलगी बाहेर आवारात खेळत असताना एका कुत्र्याने तिला जमीन पाडून तिचा डोक्याच्या मागील बाजूस मोठ्याने चावा घेतला, तिला गंभीर स्वरूपात जखमी केली आणि ही जखम एवढी होती की तिचा उपचार इथे दापोली ग्रामीण रुग्णालयात तिचा उपचार झाला नाही. शेवटी तिला वालावलकर रुग्णालय डेरवण येथे नेण्यात आलं आणि तिथे तिची तब्येत चांगली झाली आणि तिथे वाचली. याच्या विरुद्ध जर उलटं झालं असतं आणि तिला काही जीवाचा धोका निर्माण झाला असता तर ह्याला जबाबदार कोण? तरी त्या प्रशासनाने, नगरपंचायत प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा.
आणि जेजेला ऍडमिट होता. ही परिस्थिती आता इतकी भयान परिस्थिती आहे की माणूस वॉकिंगला पण जाऊ शकत नाही.
प्रेग्नेंट बाई पडली कुत्रा पाठी लागून. प्रेग्नेंट बाई होती, ते पाटला ती पडली ते गाडीमध्ये.
हे मी तुम्हाला सांगतो, मला या गोष्टी सगळ्या माहिती आहे.
साहेब, साहेब,
पण हे कायदेशीर दृष्ट्या या गोष्टी मला अलाव नाही आहे.
सीओ साहेब, आता तो जोशी गल्लीमध्ये तो काय त्याचं नाव बर्वे साहेब, आपण त्याला वारंवार सूचना दिल्या तरी तो जुमानत नाही. साहेब, गुन्हा दाखल करा ना त्याच्यावर नगरपंचायतच्या वतीनं.
येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचा आणि वाहनांचा भुंकत जाऊन पाठलाग करत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. दापोली नगरपंचायतनं या कुत्र्यांचा योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी दापोलीतल्या ग्रामस्थांनी केलेली आहे. Salim Rakange, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.